लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
पोरग एक रडतय, काय करत काय करते ग?
भांडी घासती.
झाली भांडी घासून?
घासती घ्या हो. झालं, एवढी घासली, थोडीच राहिले ती.
थोडी राहिली ती. काय भांडी घासती या? त्या पातेल्याचं निघालय का? आ आ राहू दे, ती पोरग रडतय या.
नाही, थोडी राहिले ती घासून घेते तेवढी.
राहू दे, ठेवू. बघते आधी पोरग रडतय, ती भांडी घासती या.
मग आता ही
राहू दे ती, राहू दे म्हणलं ना तुला.
काहीच करून देत नाही त्या.
आधी ती पोरग बघ.
ओ ओ. नाही, चला आपण बाहेर जाऊ, फिरायला, बाहेर जाऊ. बाहेर जाऊ बाबा.
Bye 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 bye. चांगले घाशीत होती ना भांडी. काय तुला तिला उठवायची गरज होती का?
अरे पोरग रडतय, घेऊ दे ना तिला. करतेच की काम सारखं ते. घासते मी आता किती चार दोन करायचंय.
पोराच्या नावावर किती बसून ठेवणार आहे तिला? पोरग रडतय, जावा आणि तू बस कुदत.
असू दे, आपली पोरगी तशी सुखात राहील ना तिकडं. जेवढं मी हिच्यासाठी करील ना तेवढं माझ्या पण पोरीला तिकडं आराम मिळेल. तुला माहिती आहे का ह्यातलं? आपण लोकांचं लेकरू जर नीट ठेवलं ना तर आपलं पण लेकरू नीट राहतं दुसऱ्याकडं.
पण लेकरांनी राहिलं पाहिजे ना, जाणीव तरी पाहिजे ना की आपली सासू एवढं करती म्हणून.
राहील की तिला जाणीव.
हा बघा बाबा, घासा भांड तुम्ही.
पोरग रडते, पोरग घ्यायला लाव तिला.
हा आमचा मध्ये कचुंबर होतोय.
भूक तर लागली. रात्रीची भाजी असेल, गरम करते. थोडीच राहिली. प्लेट घेते.
करते बरं ही.
काय करते ग?
जेवायला घेत होती.
काय घेते जेवायला?
ती काय ती भाजी होती थोडीशी रात्रीची.
कशाची भाजी घेते?
रात्रीची नव्हती का थोडीशी भाजी राहिलेली,
हा हा. अगं पण रात्रीची चांगली झाली म्हणून तो घेतली का आता परत ती?
ती घेते जेवाय. नाही होती शिल्लक,
शिल्लक होती पण ती आता ताजं केलेलं तो ती घे ना. हा त्यात नाही मीठ ना नाही नीट चटणी टाकली, ती खायला काय होतं या? का फ्रीज मधनच काढलं लगेच आणि घेतलं?
मग ती खराब होईल की.
खराब होऊ दे राहू दे, झालं तरी तिथं साईडला ठेवून ती घे भाजी.
बरं
घे ती. पकड कुठं ठेवलीस?
हाय इथं.
बघ तिकडं आण, मला खायची रात्रीची भाजी. जा तू.
काय झालं ग?
कुठं काय झालं तेव्हा? शिळं घेतलंय रात्रीचं खायला, इटली भाजी ती.
मग खाऊ दे ना, तिला आवडते तर खाईन ना.
अरे तसं असतं बाई, लोकांचं लेकरू येते आपल्या घरी आले म्हणून उगाच काय बी त्याला चारायचं का?
लई नको पगळू लावू, खाऊ दे काय खायचं असलं तर.
तसं नसतं र,
डोक्यावर बसेन तुला जट जाईन परत.
तसं नसतं. सुनाला जेवढी माया लावावं ना तेवढं चांगलं असतं, माहिती आहे का?
हा ग बाया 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 बाया, माया बार मायाची आली ग. पोराला एकीकडे धरी ती लिये सुनाला एकीकडे धरी ती.
पण तुला
पहिलीच आई अशीन सुन सुन करी ती म्हणून.
असू दे बाबा.
बघा तुमचं तुम्ही.
हॅलो, काय नाही अगं, बाळाला खाऊ करत होती. फिरायला वय आता कशाची घरातली काम आहे ती, आणि जाऊ दे आता मी कुठं कामाला जाते तेव्हा माझ्याकडे पैसे यायला. अगं काय थोडं लागतात वय पैसे फिरायला यायचं म्हणल्यावर. बघू ते हवंय त्यांना कसं मागू आता. जाऊ दे माझ्याकडे आहेत थोडं, येते मी. हां येली. हां तिथंच तिथंच आपण जिथं भेटतो तिथं. हा ठेवू का? तर फिराय तर जायचं, खिशात पैसे नाही तर. ह्यांना कधी मागत बसावं, जेव्हा आपण काम करल तेव्हा वेगळी गोष्ट आहे म्हणा. खाऊन झालं, बाळाला तयार करतील मग बघू.
आत्या, माझ्या मैत्रिणीचा फोन आलता, त्या बाहेर चालल्यात फिरायला.
हा.
मला पण विचारत होत्या येते का म्हणून, आणि माझं पण थोडं काम होतं. मग जाऊ का त्यांच्याबर मी?
बर, कुठं चालले त्या?
मॉलला.
किती वेळ लागल यायला?
एका तासात येतो की माघारी.
बर जा, पण लवकर या.
हा.
कामं पडले ती तशीच घरात. आता बस जाऊन तिकडच. मैत्रिणी भेटले की काय तवा घरातली काय कामं सुचते ती तवा ह्यांना. काय अशीच निघालीस का काय एवढी चांगली साडी घालून?
हा.
आ एवढ्या माझ्या पोरांनी प्रेमाने साडी आणली या, करून टाकशील खराब तिथं धिंगाण्यात सगळी तुमच्या. इकडं चल तिकडं चल. ती दुसरी तुझ्या आईने कपडे दिलेले आहेत ती घालून जा. ती ठेव, काढून ठेव, साडी बदल जा, जा. काय झालं तुला? पैसे किती चालवल्यात बघते बरं ह्यांनी. तर मैत्रिणीच्याच जायची.
ओ, तुमच्या आईला सांगा बरं, सारखंच मला काय ना काय म्हणत असते त्या. कशावर बी टोमणी देत्या त्या.
आता काय झालं मध्येच?
अहो बाय की मी भाजी खात होती तर मला म्हणले ही नको खाऊ, ही खा भाजी.
<laughs> तुला खरंच वाटतंय का माझी आई अशी? हा, तुला तसं जर वाटत असेल ना तर हे ऐक, डोक्यावर बसेन तुला जट जाईन परत.
तर तसं नसतं, सुनाला जेवढी माया लावावं ना तेवढं चांगलं असतं.
ओके, असं असतं माहिती आहे का? हा, आपण नुसतं ऐकून घ्यायचं, जे समोर दिसतं ते बघायचं, त्याची शहानिशा करायची नाही. कोण का बोलतं, कोण कसं बोलतं हे कवा बघायचं नाही. नुसतं फडा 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 गिरणीच्या पाट्यावर चालायचं.
माझं पण गैरसमज झाला की त्याला रागात म्हणत होते, मला काय माहिती पाठीमागे एवढ्या चांगल्या आहेत त्या.
मग अशा गोष्टी समजून घ्यायच्या का बाबा कसं होतं. हा, तुझी बी काळजी आहे ना त्यांना.
बरोबर आहे अहो, मी त्यांना समजूनच घेतलं नाही, मी फक्त एकाच बाजूने विचार करत राहिले.
अशा गोष्टींमुळं घरात एवढे भांडण व्हायचं कारण काय की तुम्ही समजूनच घेत नाही आजकालच्या पोरी की कमून बाबा मोठ्या माणसं आपली काळजी करीत असतात, मग आपण काय बोललं पाहिजे? हा,
नाही, चुकलं जावं माझं, नव्हतं म्हणत.
तिकडं आईने पार शिव्या दिल्या तरी तुम्हाला फरक पडत नाही, पण सासूने काय बोललं नाही पाहिजे असं आजकालच्या पोरीला पाहिजे. एक शब्द सासूचा तुम्ही वादून लावतात, असं नाही झालं पाहिजे.
पिशवी घेते.
ए थांब थांब, कुठं चालली तू तिकडं? ती पिशवी ठेव तिथं.
अहो बाजार ठेवा दे की आतमध्ये.
हा तिथं ठेव. आणि आधी तोंड हात पाय धुवून घे. आली सगळा अंगावर कसला राडा झाला ही.
आता ती बाजारला गेलती मार्केटला.
हा पण ती स्वच्छ हो आधी. जा फ्रेश होऊन या, जा पळ लवकर.
बया भूक तर एवढी लागलेली. सासू माणसं काय मध्येच असतंय फ्रेश व्हायचं, इथं माणसाला काय मरणाची भूक लागली इथं आणि तोंड हात पाय धुवायला लावत्यात. त्यांना काय होतं बाहेर जायचं उन्हात तान्हात नाही. जाऊ दे तिकडं. आता बघते भाजी. बाई इकडे गरम गरम भाजी केली. होय.
आता भाजी बी संपली, तिला कसं म्हणायचं होतं बरं? पटकन करते काहीतरी, तिचं तोंड हात पाय होऊस जरा धुवून.